नियंत्रण ठेवावं उत्साहावर, मदत करण्याच्या स्वभावावर. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आजपासून आपण अत्यंत नवीन विषयाला सुरुवात करणार आहोत. जीवन जगत असताना त्यात थोडी शिस्तबद्धता असणं अत्यंत आवश्यक असतं. ही शिस्तबद्धता नियमांचं पालन केल्याने येते. नियम छोटे छोटे असतात, मात्र त्याचा आपल्या जीवनावरील परिणाम मात्र मोठा असतो. त्यामुळे आपण राशीनुसार पाळावयाचे दहा नियम समजून घेणार आहोत. त्यामध्ये आजच्या भागात धनु राशीच्या पुरुषांनी पाळावयाचे अकरा महत्त्वपूर्ण नियम आपण समजून घेणार आहोत. याआधी महिलांसाठी आपण केवळ दहाच नियम सांगितले होते. पुरुषांसाठी अकरा नियम सांगत आहोत आणि त्यातील अकरावा नियम हा सर्व राशीच्या पुरुषांसाठी समान लागू होणारा आहे. हा विषय नवीन असून ही माहिती शक्यतोवर इतर कुठेही मिळणार नाही, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सर्वप्रथम धनु राशीविषयी थोडक्यात माहिती समजून घेऊया. तर निसर्ग कुंडलीच्या भाग्यस्थानात येणारी गुरुदेवांची अग्नितत्वाची रास म्हणजे धनुरास होय. भाग्यस्थानात येत असल्यामुळे या राशीला भाग्यराशी देखील म्हटलं जातं. तसंच एक ध्येय निश्चित करून चालणाऱ्या लोकांची रास म्हणून या राशीची विशेष ओळख आहे. धनु राशीचे पुरुष ध्येय निश्चित करून त्यानुसार मार्गक्रमण करतात. ध्येयाशिवाय त्यांना दुसरं काहीही दिसत नाही, म्हणूनच ते यशाला फार लवकर गवसणी घालू शकतात. मात्र या राशीमध्ये एक गंमत आहे. आपण जेव्हा धनु राशीची कुंडली मांडतो तेव्हा अष्टमेश राशीत विराजमान असतो. पत्रिकेतील अष्टम स्थान हे अडथळे, अडचणी, संघर्षाचं स्थान मानलं जातं. इतरांसाठी भाग्यवर्धक ठरणारी, स्वतः अडथळे, अडचणी आणि संघर्षातून प्रगती करणारी रास म्हणजे धनुरास होय. धनु राशीचे जातक संघर्ष करून पुढे येतात. राशीस्वामी गुरुदेव असल्यामुळे हे जातक ज्ञानवंत असतात, बुद्धिवंत असतात, इतरांच्या प्रगतीसाठी झटणारे असतात. धनुरास ही गुरुदेवांची मूळ त्रिकोण रास म्हणजे आवडती रास आहे. अन्याय या लोकांना अजिबात चालत नाही, किंबहुना ते अन्यायाविरुद्ध बंड करून उठतात. एक विशिष्ट ध्येय त्यांनी निश्चित केलेलं असतं, त्या ध्येयानुसार त्यांची वाटचाल सुरू असते. ध्येय निश्चित केल्यानंतर ते तहान भूक विसरून काम करतात. धनु राशीचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य सांगायचं झाल्यास यांचा आशावाद कायम जिवंत असतो. कितीही विपरीत परिस्थिती असली तरी ती परिस्थिती बदलणार नाही आणि आपल्यासाठी काही चांगलं घडणार आहे हा विश्वास यांच्यामध्ये असतो.
परिस्थितीच्या विरुद्ध लढण्याची एक शक्ती यांच्यात असते. चुकीच्या गोष्टीविरुद्ध लढण्याचा लढाऊपणा यांच्यात असतो. अजून एक वैशिष्ट्य सांगायचं झाल्यास ही द्विस्वभावी रास आहे. गुरुदेवांची रास असल्यामुळे हे लोक ज्ञानी असतात. आता जिथे ज्ञान असतं, विचार असतात, तिथे द्विस्वभाव बघायला मिळतं. ही रास सतत आनंदी राहते. या लोकांना अध्यात्माची, धार्मिक कार्याची प्रचंड आवड असते. कौटुंबिक इतिहास यावरून कळतो, मागच्या जन्माचा इतिहास देखील या राशीवरून कळतो. म्हणून धनुरास ही महत्त्वपूर्ण ठरते. धनुराशीचं बोधचिन्ह जर आपण बघितलं तर हाती धनुष्य बाण घेतलेला धनुर्धारी पुरुष, ज्याच्या शरीराचा अर्धा भाग हा घोड्याचा आहे, त्यानुसार घोड्याचा स-, चंचल स्वभाव या राशीत आहे. धनुष्यावर बाण खेचलेला असून तो सोडलेला नाही, म्हणजे ध्येयावर तो नजर रोखून आहे. इथेही द्विस्वभाव दिसून येतो की बाण खेचलेला आहे पण सोडलेला नाही. बाण सोडण्यापूर्वी पुन्हा एकदा विचार करण्याची प्रवृत्ती दिसून येते. म्हणजे हा द्विस्वभाव थोडा वेगळा आहे. कोणतीही गोष्ट करण्यापूर्वी शेवटच्या क्षणी पुन्हा एकदा विचार करणं आणि आपण जे करीत आहोत ते योग्य आहे का, तर अशी ही छानशी सुंदरशी रास आहे. मात्र कितीही चांगली रास असली तरी तिला अजून समृद्ध होण्यासाठी काहीतरी मार्ग निश्चितच असतात. तसे बदल जर धनु राशीने स्वतःमध्ये केले, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काही छोट्या छोट्या नियमांचं पालन केलं तर ही रास अजून जास्त सकारात्मक होऊ शकते आणि ते नियम आपण समजून घेणार आहोत. धनु राशीच्या पुरुषांसाठी पहिला नियम म्हणजे हे लोक कामामध्ये अगदी वाहवत जातात. जसं मी आधी सांगितलं की ध्येय निश्चित करून त्यानुसार वाटचाल करणारी रास आहे. ध्येय निश्चित केल्यानंतर या लोकांना दुसरं काही सुचत नाही, ज्यामुळे हे लोक कामामध्ये कायम वाहवत जातात. मात्र जीवनामध्ये कामांसह इतरही अनेक गोष्टी आवश्यक असतात. आपण परिवारातील सदस्यांना, नातेवाईकांना, मित्रांना एखादी कमिटमेंट केलेली असते, एखाद्या ठिकाणी जायचं असतं, मात्र काम संपेपर्यंत या लोकांना दुसरं काहीही आठवत नाही. परिणामी इतर लोक यांच्यावर सदैव नाराज असतात. म्हणून धनु राशीच्या जातकांनी कामामध्ये नक्कीच वाहवत जावं, परंतु आपण कधी कुणाला काय कमिटमेंट केलेले आहे हे लक्षात ठेवावं.
कारण तुमच्या या स्वभावामुळे घरामध्ये अनेकदा वादविवाद होण्याची शक्यता असते. लोक तुमच्यापासून दुरावण्याची शक्यता असते. धनु राशीची अजून एक समस्या म्हणजे यांनी आपल्या वजनावर नियंत्रण ठेवणं अत्यंत आवश्यक असतं. धनु जातकांच्या बाबतीत हे अनेकदा घडून येतं की तुमचं वजन वाढायला लागतं आणि वजन वाढल्यावर अनेक आजारांना आमंत्रण मिळतं. म्हणून तुम्ही आपल्या खाण्यापिण्याकडे, आपल्या दिनचर्येकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावं, जेणेकरून तुमचं वजन वाढणार नाही, तुमचं आरोग्य सुदृढ राहू शकेल. असं करणं तुमच्यासाठी लाभदायक ठरतं. पुढचा नियम म्हणजे तुम्ही अत्यंत निडर आहात. कोणत्याही गोष्टीला तुम्ही कधीही घाबरत नाही. विशेषतः इतरांना मदत करण्याचा जेव्हा विषय येतो तेव्हा तुम्ही कोणताही विचार न करता मदत करण्यास अग्रेसर राहतात. मग त्यासाठी कोणतीही जोखीम घेतात, जी चांगली बाब आहे. परंतु इतरांची मदत करीत असताना थोडा विचार करणं आणि योग्य तीच जोखीम घेणं तुमच्यासाठी आवश्यक ठरतं, जेणेकरून इतरांची मदत करीत असताना त्यात आपलं नुकसान होणार नाही, आपल्याला त्रास होणार नाही, याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. पुढील महत्त्वपूर्ण नियम म्हणजे धनु राशीचे पुरुष हे ज्ञानी व विचारवंत असतात. मात्र तुमचा स्वभाव थोडा खर्चिक असतो. खर्च करीत असताना तुम्ही कोणताही विचार करत नाही आणि ही बाब योग्य म्हणता येणार नाही. म्हणून इतर वेळी तुम्ही जसा विचार करता तसाच खर्च करतानाही तुम्ही केला पाहिजे. धनु राशीचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे यांना एक अतेंद्रिय शक्ती असते. या शक्तीमुळे त्यांना अनेक गोष्टी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे कळतात. काही गोष्टींचा आभास तुम्हाला नैसर्गिकपणे आधीच झालेला असतो. ही बाब जितकी चांगली वाटत असली तितकीच ती त्रासदायक देखील आहे. म्हणून त्याबाबत स्वतःची योग्य ती काळजी घ्या. यासाठी मेडिटेशन, ध्यानधारणेचा उपयोग करा, जेणेकरून तुमचं मन अधिक शांत होऊ शकेल. थोडक्यात, जर तुम्ही जास्तीत जास्त सामान्य आयुष्य जगण्याचा प्रयत्न करा, कारण अतिज्ञान देखील त्रासदायक ठरू शकतं. अजून एक महत्त्वाचा विषय म्हणजे तुमच्या समोरील व्यक्तीवर पटकन विश्वास बसतो. समोरची व्यक्ती खरं बोलत आहे, खोटं बोलत आहे हे तुमच्या ध्यानीमनी येत नाही. समोरची व्यक्ती एखादी गोष्ट सांगत आहे म्हणजे तेच सत्य तेच सांगत आहे असं गृहीत धरून तुम्ही विचार करता आणि त्याचा दुष्प्रभाव तुमच्यावर होतो. यात तुमची फसगत होण्याची शक्यता असते. समोरील व्यक्ती तुमच्याकडून आपलं काम काढून घेऊ शकतो. अजून एक नियम किंवा दोष सांगायचा झाल्यास तुम्ही सदैव अत्यंत उत्साही असतात. प्रत्येक गोष्टीसाठी तुमच्याकडे अलौकिक असा उत्साह असतो. ही बाब निश्चितच चांगली म्हणता येईल. मात्र कधीकधी त्याचा अतिरेक होतो आणि त्यातून तुमचं नुकसान घडून येतं. म्हणून आपल्या उत्साहावर नियंत्रण ठेवावं.
पुढील नियम म्हणजे धनु जातकांनी संशोधन कार्यामध्ये सहभाग घ्यावा, कारण तुमच्या राशीनुसार अष्टमेश राशीत आलेला असतो. अष्टमेश राशीत असताना जर तुम्ही संशोधन कार्य केलं तर तुम्हाला यश मिळण्याची शक्यता वाढलेली असते. तसंच पत्रिकेतील अष्टम स्थान हे धार्मिकता, शास्त्राची आवड या बाबी दर्शवतं. त्यानुसार जर तुम्ही कार्य केलं तर ते तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकतं. यानंतर सगळ्यात शेवटी अकरावा नियम मी सांगणार आहे. हा अकरावा नियम जगातील सर्व पुरुषांना, सर्वकालीन पुरुषांना लागू आहे. तो नियम म्हणजे पुरुषाने आई आणि बायको यांच्यामध्ये कधीही बोलू नये. त्यांचं नातं त्यांना निभवू द्यावं. आई तुमच्याशी प्रेमाने वागते, तुमचं सर्व ऐकते, बायको देखील ऐकते. मात्र त्यांच्यामध्ये जर तुम्ही बोललात तर तुमचं त्या दोघींशी नातं बिघडतं, त्या दोघी तुमच्यावर नाराज होतात. आणि महत्त्वाची बाब म्हणजे हे नेमकं काय सुरू आहे हे तुम्हाला कधीच कळत नाही. त्यामुळे सर्व राशीच्या सर्व पुरुषांसाठी हा नियम आम्ही देत आहोत, जो अत्यंत महत्त्वाचा असून त्याचं पालन केलं पाहिजे. अशा प्रकारे मेष ते मीन प्रत्येक राशीच्या पुरुषांसाठी आपण मानवी आयुष्य सुखद आणि सुखकर करण्यासाठी काही नियम दिलेले आहे. नियम आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.